निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी संसदेत मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातला पहिला अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्प सादर झाल्यावर शेअर बाजारामध्ये घसरण दिसून आली. अर्थमंत्र्यांची एक घोषणा या घसरणीला कारणीभूत ठरली. खरं तर सुरुवातीला बाजारामध्ये उत्साहाचं वातावरण होतं, मात्र ज्यावेळी अर्थमंत्र्यांनी ती घोषणा केली त्यानंतर बाजारात पडझड सुरू झाली. काय होती ती घोषणा आणि अर्थसंकल्पाचा भारतीय शेअर मार्केटवर काय परिणाम झाला ते सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. अर्थसंकल्पात अल्पकालीन भांडवली नफा कर वाढल्यानं शेअर बाजाराची चांगलीच निराशा झाली, कारण आतापर्यंत अल्पकालीन भांडवल नफा कर हा पंधरा टक्के होता, तो आता वीस टक्के करण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे आणि त्याच घोषणेचा परिणाम शेअर मार्केटवर झालेला दिसला. सेन्सेक्स जवळपास सातशे अंकांनी घसरला. अर्थसंकल्पापूर्वी शेअर बाजारात प्रचंड अस्थिरता दिसली. सुरुवातीला बाजारात उत्साहाचं वातावरण होतं, मात्र नंतर बाजारात पडझडीला सुरुवात झाली. सेन्सेक्स अकरा वाजून दहा मिनिटांनी एकशे एकोणसत्तर अंकाच्या वाढीसह ऐंशी हजार सहाशे एकाहत्तर अंकावर पोहोचला. निफ्टीनी बावीस हजार पाचशे अंकाच्या वर पोहोचली. त्यानंतर अर्थसंकल्पात भांडवली नफा कर वाढल्यानं सेन्सेक्स आणि निफ्टी कोसळले. सेन्सेक्स आता पाचशे सत्तावीस अंकानं घसरून एकोणऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर वर व्यवहार करतोय, तर निफ्टी एकशे अठ्ठेचाळीस अंकाने कोसळून चोवीस हजार तीनशे एकसष्ट वर व्यवहार करतेय. सुरुवातीच्या काळात शेअर बाजार तेजीत होता, मात्र कॅपिटल गेन टॅक्सची घोषणा होताच घसरण सुरू झाली. सरकारी कंपन्या, बँकांचे शेअर्स कमी झाल्यानं पाहायला मिळालं. मात्र अदानी उद्योग समूहातील काही शेअर्सच्या किमती वाढलेल्या दिसल्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.